नमस्कार, मी कवी राजेंद्र महादेव उदारे, राहणार कसबा पेठ पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझी स्वरचित कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे मुलगी वाचवा. नको गर्भलिंग चाचणी गर्भास वाढवा, नको गर्भलिंग चाचणी गर्भास वाढवा, जग पाहू द्या तिला मुलगी वाचवा, जग पाहू द्या तिला मुलगी वाचवा. मुलापेक्षा खरोखरच मुलगी बरी, मुलापेक्षा खरोखरच मुलगी बरी, प्रगती करण्यासाठी धडपड करी, प्रगती करण्यासाठी धडपड करी. रडते कमी अन हसते जादा, रडते कमी अन हसते जादा, चेहरा प्रसन्न आनंद ठेवी सदा, चेहरा प्रसन्न आनंदी ठेवी सदा. आवडतोच बरं करायला नट्टापट्टा, आवडतोच बरं करायला नट्टापट्टा, घरकामात असतो सिंहाचा वाटा, घरकामात असतो सिंहाचा वाटा. अभ्यासात न करी गाजावाजा, अभ्यासाचा न करी गाजावाजा, परीक्षेच्या वेळी ताणतणाव घेई जादा, परीक्षेच्या वेळी ताणतणाव घेई जादा. शिक्षण नोकरी सर्व क्षेत्रात भरारी, शिक्षण नोकरी सर्व क्षेत्रात भरारी, राष्ट्रपती पद भूषवी कर्तव्य भारी, राष्ट्रपती पद भूषवी कर्तव्य भारी. आई वडिलांना मान खूप राखते, आई वडिलांचा मान खूप राखते, भावंडांनाही फार सांभाळून घेते, भावंडांनाही फार सांभाळून घेते. दाखवण्याच्या प्रसंगात बावरती, दा दाखवण्याच्या प्रसंगात बावरती, प्रश्नांची हिमतीने खरे उत्तरे देते, प्रश्नांची हिमतीने खरे उत्तरे देते. म्हणे लग्न साध्या पद्धतीने करावे, म्हणे लग्न साध्या पद्धतीने करावे, वाटे वडील कर्जबाजारी न व्हावे, वाटे वडील कर्जबाजारी न व्हावे. सासूरवास जरी झाला ठेवी मनात, सासूरवास जरी झाला ठेवी मनात, आनंदाचे सासरी गुण्यागोविंदाने, नांदतसे सासरी गुण्यागोविंदाने. नमस्कार.